श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी छान अशी आपली देवपूजा चालू आहे आणि 2-3 दिवसापासून मी फुलं आणून ठेवले होते. एकदाच आणून ठेवते, म्हणजे मग जसं आठवड्यात आपल्याला जेवढे वापरता येईल तेवढे त्यानुसार आपण वापरायचे. आणि शक्यतो पिवळे फुलं मी हे गुरुवारसाठी दत्त महाराजांसाठी वेगळे काढून ठेवते. तर छान असं देवघरात फुलांचं इथे डेकोरेशन चालू होतं आणि देवपूजाही चालू होते. तर आज सकाळी सकाळी थोडंसं आदीला जिल्हास्तरीय तायकोंडोच्या मॅचेस खेळायला जायचं होतं, तर तो पहिल्यांदाच जाणार होता. तर या अगोदर कधी गेलेला नव्हता टायकोंडोच्या एक्झामसाठी, स्पर्धेसाठी. तर बघूया म्हटलं, थोडंसं स्टेज डेअरिंगही येतं मुलांना आणि बाहेरचे मुलं कसे खेळतात, जे क्लासमध्ये आणि बाहेरच्या याच्यामध्ये खूप काही फरक असतो. तर थोडंसं स्टेज डेअरिंगही येते आणि विशेष म्हणजे की समोरचे व्यक्ती कसे खेळतात आणि आपल्या का खेळण्यात रूल्स वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत होतं. तर त्यासाठी फक्त आम्ही त्याला पाठवण्याचा प्रयत्न केलेला. तर सकाळी छान त्यांना असा डब्बाही बनवून दिलेला, चहा ठेवलेला थोडासा आणि मूग भिजत घातलेले होते रात्री. तर थोडेसे मूग हे फ्राय करून दिलेले आणि थोडेसे रताळे हे गुळामध्ये परतून दिलेले आणि थोडीशी गोड खिचडी बनवून दिलेली. तर दोघेही तयार होऊन निघालेले. तर अक्षू आणि मीच घरी होते. तर आज एक गुरुबंधू आलेले, तर त्यांनी अक्षूला छान असा खाऊ आणलेला, आदीलाही खाऊ आणलेला. ते दरवेळेस येतात, तर ते कधीच खाली हाताने येत नाही. तर अक्षूनी ब्रशही केलेला नव्हता, तरी तिला खाण्याचं चालू होतं. तर म्हटलं ब्रश करून घे आणि मग नंतर खायला घे. खूप सुंदर असे ते बिस्किट दरवेळेस खूप छान छान एक नवीन नवीन पदार्थ ते घेऊन येतात आणि मुलंही खूप आवडीने खातात आणि त्यांच्या आतुरतेने वाटही बघत असतात.
कितना सुंदर नजारा है, मैंने तो सोचा भी नहीं था। सच में यहाँ बहुत मजा आने वाला है। मैंने ठीक कहा ना?
मजा आएगा बेटा, मजा आएगा, चिंता मत करो.
एवढं खाऊन घे, मग तोपर्यंत ते पण देते.
हम जाएंगे फैमिली ट्रिप पर। हमारे होटल में आपका स्वागत है। ये तो बहुत बड़ा है।
दुपारच्या वेळेस स्वयंपाक करून झालेला होता, परंतु घरात जवस होते, तर म्हटलं चला थोडीशी चटणी बनवूया. आणि जवस हाडांसाठी चांगले असतात, तर बडीशोपमध्ये भाजून टाकले तरी आपण म्हणजे जेवण झाल्याच्यानंतर जशी बडीशोप खातो ना, तसंच आपण जवसही भाजून त्या बडीशोपमध्ये मिक्स करून खाऊ शकता. तर तसंच मी जवसाची चटणी बनवणार होते. तर हे जवस मी अर्धा किलो जवस होते, तर मी ते 100 रुपयाचे आणलेले आणि बरेच दिवसापूर्वी आणलेले होते. तर कधीमधी मूड आला तर चटणी बनवायची, तर घरगुती होते ते. तर म्हटलं थोडेसे निवडून काढते, काही खडे वगैरे असले तर, परंतु खडे वगैरे काही नव्हते, पण एकदा थोडेसे ते पाकडून घेतले आणि निवडून घेतले. नाहीतर मग ते काय होतं, नाही निवडले तर एखादा खडा वगैरे गेला तर मग ते खावंसच नाही वाटत. तर साफ करून घेतले छान असे जवस आणि मग त्याला नंतर आपण भाजून घेणार आहोत. तर सकाळी स्वयंपाक झालेला होता, तर तवा हा गरमच होता, तर म्हटलं चला तव्यावरतीच आपण छान असे जवस भाजून घेऊया.
आले हा.
एका वस्तूचाच आपण दोनदा इथे वापर केलेला, तो म्हणजे आपण भाकरीसाठी तवा वापरलेला, तर तो गरमच होता, तर मग त्याच्यावरतीच आपण जवसही भाजून घेतलेले. म्हणजे गॅसची इथे आपली छान अशी बचत होती. बायका असं विचार करत असतात की कोणत्या गोष्टीत आपल्या 2-3 गोष्टी एकाच ह्याच्यात होतील आणि आपली कशी बचत होईल, गॅसची बचत असो किंवा लाईटची बचत असो किंवा मग अजून एखाद्या 1-2 गोष्टींची बचत असो, असं प्रत्येक गोष्टीमध्ये बायका ह्या विचार करत असतात बचत करण्याची. तर इथे छान असं मी कमी गॅसवरती छान असे भाजून घेतलेले आणि ते लगेच भाजले जातात. तर सारखं त्याला हलवत राहायचं, नाही तर मग ते तडकल्या म्हणजे उडतात ते. तर मी वरती त्याच्यावरती ताट ठेवलेलं होतं, कारण खोल भांडं नव्हतं ते. खोल जर भांडं असेल तर मग ते बाहेर एवढं काही उडत नाही. तर मग मी एका परातीत आता ते सगळे जवस काढून घेते. तर त्याला लगेच आपल्याला मिक्सरमधून नाही काढायचं, जरा वेळ आपल्याला त्याला थंड होऊ द्यायचं, नाहीतर मग गरम जर काढलं तर त्याला असं पाणी सुटल्यासारखं होतं, म्हणजे थोडीशी अशी ओलसर वाटेल. तर म्हणून आपल्याला थोडी थंड होऊ द्यायची आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जवस टाकायचे. ज्याप्रमाणे आपल्याला लाल तिखट जेवढं तिखट पाहिजे आपल्याला तेवढं तिखट घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं तुम्ही. आणि लसूण जर पाहिजे असेल तर लसूणही चालतो, नसेल टाकायचा तरीही चालतो. आणि अजून एखादी गोष्ट ॲड करायची म्हटलं तर तुम्ही थोडीशी जिरे पण त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि छान असं मिक्सरला 1-2 गरके थोडेसे हळूच फिरवून घ्यायचे आणि छान असे बारीक होईल, तुकडे होतील त्या जवसाचे, याप्रमाणे आपल्याला त्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. छान अशी इथे आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे. तर मिक्सरच्या आता तर आपली चटणी झालेली, तर म्हटलं चला लगेच बरणीत भरून ठेवूया. मुलांना कसं मग एखादी भाजी जर नाही आवडली किंवा आपल्याला पण भाजी नाही आवडली तर मग अशा वेळेस मुलं आपण पण एमर्जन्सी पटकन चटणी घेऊन थोडंसं तेल टाकून खायला आवडते. आणि भाजी जरी बनवली तर थोडंफार काय ते तोंडी लावण्यासाठी पाहिजेच राहतं, लोणचं किंवा चटणी नाहीतर मग ठेचा, असं काही ना काहीतरी तोंडी लावायला असलं की मग अजून जेवणाची चव रुचकर होते. तर चटणी थोडीशी एवढी पण नाही बनवून ठेवलेली, थोडीशी बनवलेली, म्हणजे ही झाली की ती, ती झाली की ती, असे वेगवेगळ्या चटण्या बनवलेल्या जातात. तर सकाळी छान असे मी मूग वाटाणे हरभरे मिक्स भाजी बनवली होती आणि त्याचं थोडंसं सूपही ठेवलेलं होतं. तर चटणीही घेतली जेवायला, चपाती अक्षूसाठी. आणि जे थोडंसं काळपट कलरचं सूप होतं तर ते मुगाचं सूप होतं आणि ते लोखंडाच्या कढईत भाजी म्हणजे मूग उकडून घेतलेले होते, त्याच्यामुळे त्याचा कलर तसा झालेला आहे. तर इथे छान अशा चिमण्याही बसलेल्या होत्या आणि आम्ही जेवणं केले मी आणि अक्षूने. तर दुपारच्या वेळेस आज दोघीच होतो तर मस्त आराम करत बसलेलो. देवाजवळ ठेव.
भिड़ा उससे लड़ा वही.
फिर थर्ड आया है, वाह नाइस.
उसके कैटेगरी में ना बहुत सारे कैटेगरीज थे.
एक ही मतलब बहुत एक साथ ही लाइक अंडर 14 अंडर
हॅपी ना दादा?
50.
ये.
आधीला छान असं टायकोंडोमध्ये ब्रॉन्झ मेडल भेटलेलं आणि विशेष म्हणजे त्याला त्याच्यापेक्षा वयाने हायटेड मुलासोबत मॅच झाली त्याची आणि छान असं तो ब्रॉन्झ मेडल प्राईज घेऊन आलेला. तर संध्याकाळचा बेत छान असा दाळबट्टीचा होता. तर इथे छान अशा मी त्यांना येईपर्यंत अर्धं बनवून ठेवलेलं होतं, फक्त आपल्याला बट्ट्या तळायच्या ठेवलेल्या होत्या, म्हणजे गरम गरम छान लागतं. तर वरणही पहिलंच बनवून ठेवलेलं होतं. आणि आधी खूप म्हणजे हॅपी होता की त्याला प्राईज भेटला आणि पहिल्यांदाच गेला आणि नर्वस न होता आलेला. आणि एखाद्या गोष्टीत प्राईज मिळालं ना तर माणसाला एक उत्सुकता लागते ती की परत पुढची मॅच कधी होईल किंवा मला अजून नेक्स्ट वेगळं कोणतं प्राईज भेटेल की काय, असं म्हणजे मुलं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होण्याचा प्रयत्न करतात आणि ते मन लावून करण्याचा प्रयत्न करतात. तर मला तर मुळात म्हणजे ह्या गोष्टी भेटो किंवा न भेटो हा विषयच नव्हता, फक्त माझी अशी इच्छा होती की त्याने जावं समोर, त्याचं जे काय असेल नॉलेज ते त्याने परफॉर्म करावं. तर हाच हेतू होता आणि हाच उद्देश होता. पण स्वामींच्या कृपेने त्याला ब्रॉन्झ मेडल मिळालेलं आणि सगळ्यांना छान असा आनंद वाटला. पहिल्यांदा कुणासोबत तरी मॅच खेळला आणि तोही छान असा मेडल घेऊन आलेला. तर खूप सगळेजण घरात आनंदी होते. तर कदाचित त्याचाच हा बेत झालेला असेल की दाळबट्टीचा. तर मलाही वाटलं नव्हतं की तो जिंकून येईल, पण स्वामींच्या कृपेने छान असं त्याला प्राईज मिळालेला आणि त्याचंच कदाचित हे गिफ्ट म्हणून स्वामींनी मला daalbati बनवायला सांगितलं असेल.
आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.